Hello, good morning. आज आम्ही करत आहोत कोंबडी वड्यांची तयारी. तर आम्ही आज रेसिपी दाखवणार आहोत. पहा आम्ही आज काय काय घेतलेलं आहे रेसिपीमध्ये. हे आहे तांदूळ, मुगाची डाळ, उडीद डाळ, हरभऱ्याची डाळ, हे आहे जिरं, हे आहेत मेथ्या आणि हे आहे ओवा. आणि हे एक एक करून आम्ही भाजून घेणार आहोत सगळं आणि त्याच्यानंतर एकत्र करणार आहोत. हे पहा, भाजण्याची तयारी करत आहोत. असं ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचं आहे हळूहळू, हे थोडं थोडं. पहिले तांदूळ भाजून घ्यायचे, त्याच्यानंतर बाकीच्या डाळी भाजून घ्यायच्या.
माझा नुसता हात दाखव.
थोडं थोडं करून तांदूळ भाजून घ्यायचे. जवळपास आम्ही तीन किलोचं मिनिमम माप घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत तांदूळ. हळूहळू त्याचं ब्राऊन कलर छान आला पाहिजे. अशा प्रकारे सगळे तांदूळ भाजून झालेले आहेत. छान ब्राऊन कलर आलेला आहे. बघा, तुम्हाला पण दिसेल कसा आहे छान ब्राऊन कलर. आणि आता आम्ही डाळी भाजायला सुरुवात करणार आहोत. आता मुगाची डाळ घेतलेली आहे. तीन किलोला साधारण आम्ही अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. ती पण ब्राऊन कलरवरच तुम्हाला भाजायची आहे. मुगाची डाळ भाजून झालेली आहे ब्राऊन कलरवर, बघा तुम्ही बघू शकता छान भाजलेली आहे. आता उडदाची डाळ घेणार आहोत भाजण्यासाठी. उडदाची डाळ पण भाजून होत आलेली आहे. बघा तुम्ही, ब्राऊन कलरवर भाजलेली आहे. ही सुद्धा मस्त छान खमंग वास सुटलेला आहे डाळी भाजतानाचा. साधारण मुगाच्या डाळीचं प्रमाण आम्ही दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. आणि आता हरभरा डाळ घेत आहोत, पण हरभरा डाळ यासाठी जास्त नाही लागत आपल्याला. हरभरा डाळीचं प्रमाण खूप वा कमी घ्यायचं, मुगाच्या डाळीचं जास्त घ्यायचं, कारण मूग मूग डाळीमुळे कोंबडी वडे खूप कुरकुरीत आणि छान होतात. हरभरा डाळीचं प्रमाण आम्ही साधारण शंभर ते दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि तीही छान ब्राऊन कलरवर भाजायला ठेवलेली आहे. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ भाजून छान ब्राऊन कलरवर भाजून झालेली आहे. आता आम्ही ओवा आणि जिरं भाजून घेणार आहोत. ओवा पण थोडासा ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे, त्याचा वास छान येतो. जिरं टाकत आहोत. जिरं पण ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचं आहे.
डाळ उडदाची, मुगाची, हरभऱ्याची, हे आहे जिरं, ओवा आणि मेथीचे दाणे. तर हरभऱ्याची डाळ कमी घ्यायची आहे, मेथीचे दाणे जरा भरपूर घ्यायचे आहेत. ओव्या आणि जिऱ्यामुळे छान सुगंध येतो. आता हे सगळं मिश्रण एकत्र मिक्स करायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे छान असं रवाळ भरभरीत दळून आणायचे. आम्ही पीठ छान असं भरभरीत दळून आणलं आहे, रवाळ आहे बघा. आता ते मळण्याची तयारी करत आहोत. मळण्यासाठी अंदाजे आम्ही आम्हाला जेवढं लागतंय तेवढं घेतलं आहे. आता अंदाजे त्याच्यात मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकायचं आहे. तर मिरची पावडर पहिली टाकतो. मिरची पावडर घेतली अंदाजे, आम्ही जरा कमीच तिखट वापरतो. हळद अंदाजे आपल्याला लागते तसं, मीठ चवीप्रमाणे मीठ चवीप्रमाणे घेतलेलं आहे. सगळे मिक्स मिश्रण आता एकदम एकत्र मिक्स करायचे आहे. त्यानंतर पाणी कोमट करून घ्यायचे आहे ते मिश्रण मळण्यासाठी. तेल चांगले कडकडीत उकळवायचे आहे आणि त्यानंतर जराशी कोमट करून मग ते त्या मिश्रणामध्ये घालायचे आहे. कडक उकळवून घेतलेले तेल नंतर कोमट करून हळूहळू ते मिश्रणामध्ये घालायचे आहे.
थोड्या इकडं ठेवल्या त्या भिजल्या नाही.
आधी तेलामध्ये पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. छान असे एकजीव झाल्यानंतर कोमट पाणी घालून हळूहळू मळायचे. हळूहळू कोमट पाणी टाकून हे मिश्रण सगळं एकजीव करून त्याचा कणिक मळल्यागत गोळा मळून घ्यायचा आहे. छान पीठ मळून आमचे तयार झालेले आहे बघा. आणि ते एक साधारण पाच ते सहा तासासाठी मुरवत ठेवलं ना की छान वडे फुलून येतात. तर ते आम्ही पाच ते सहा नं सहा तासानंतर ते करणार आहोत. आम्ही चिकन आणलेलं आहे, त्याचं ओलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर टाकून पेस्ट टाकून आळणी सूप तयार केलेलं आहे. मसाल्याची तयारी पण केलेली आहे. त्यासाठी आम्ही घेतलेलं आहे सुकं खोबरं, टमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण, कांदा घेतलेला आहे आणि तो परतायला टाकलेला आहे.
त्याच्यानंतर खोबरं पण आम्ही भाजून घेणार आहोत आणि त्याच्या त्यानंतर त्याचा तो पूर्ण मसाला तयार करून घेणार आहोत. खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे याचं मिश्रण हे पूर्ण सगळं आम्ही याचा मसाला तयार करून घेणार आहोत. छान आम्ही मसाला तयार करून घेतल्यानंतर फोडणीमध्ये तेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही चिकन मसाला घातला आहे, घरचा मसाला घातला आहे, कोल्हापुरी मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि सगळा जो वा वाटण तयार केलेलं मसाल्याचं ते टाकलेलं आहे आणि आता ते छान परतायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही ते चिकनमध्ये मिक्स करणार आहोत. मस्त चिकन तयार झालेलं आहे, मस्त त्याला तर्री पण आलेली आहे. आता आम्ही कोंबडी वडे बनवणार आहोत. छान थापून घ्यायचे आहे, लाईकमध्ये होल करायचे आहे आणि मी मंद आचेवर तेलात त्याला हळू सोडायचे आहे. छान मीडियम याच्यावर तेलात तळायचे ब्राऊन कलरमध्ये. छान ब्राऊन कलरवर बघा त्यांना पिवळा ब्राऊन कलर आलेला आहे आणि मस्त फुगलेले पण आहेत. अशा प्रकारे आपले कोंबडी वडे तयार झालेले आहेत. मस्त आमचं चिकन, कोंबडी वडे, मसाला कांदा आणि लिंबू तयार आहे जेवणासाठी.